नमस्कार, मी mayurpatil, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती kalyan. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भरती संदर्भात मी नेहमीच विरोध केला होता. कारण विरोध करत असताना जी बाजार समितीची आर्थिक परिस्थिती होती ती परिस्थिती डबघाईला आली होती आणि आस्थापना खर्च होता हा पन्नास टक्केच्या वरती गेलेला होता. त्याच्यामध्ये ही सरळ सेवा भरती करणे म्हणजे बेकायदेशीर होते आणि सर्व अटी शर्तीचा याच्यामध्ये भंग होत होता. त्याच्यामुळे मी नेहमीच या भरतीला विरोध केला आणि आताच मी मागील महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालय इथे याचिका दाखल केलेली आहे. कारण याचिका दाखल करताना माझं म्हणणं एकच आहे की ही भरती करताना तेथील सभा आजी माजी सभापती असो, संचालक मंडळ असो आणि माजी सचिव असो, यांनी सर्वांनी मिळून ही फिक्स भरती केलेली आहे. या भरतीमध्ये तेथील सभापती असतील, संचालक मंडळ असतील, माजी सचिव असतील, यांच्या नातेवाईकांना व यांच्या परिचयातील उमेदवारांनाच तिथे प्राधान्य दिला प्राधान्य देण्यात आला. तेथील इंजिनियर्स असो, तेथील कामगार असो, त्यांच्या मुलांना तिथे प्राधान्य देण्यात आला. आणि दोन वर्षापूर्वी तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी मुलं तिथे कामाला होती त्या कॉन्ट्रॅक्ट बेसमधील मुलांना सुद्धा त्या भरतीमध्ये प्राधान्य देण्यात आलं. माझं तिथे एकच म्हणणं आहे की ही भरती करत असताना ही भरती ही बेकायदेशीर आणि सर्व अटी शर्तींचा भंग करून ही सरळ सेवा नोकर भरती केलेली आहे. त्याचा मी नेहमीच विरोध करेल. आणि ह्या सर्व गोष्टी मी संचालक असताना तिथे सभागृहामध्ये मी मांडल्या होत्या आणि त्या ठरावामध्ये सुद्धा मी तिथे विरोध केला होता. कारण ही भविष्यामध्ये जर ही भरती झाली तर याचा भुर्दंड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तिजोरीवर पडेल आणि आता हा भुर्दंड हा तिजोरीवर पडलेला आहे. कारण ही भरती केल्याच्या नंतर जेवढे लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे पगार, त्यांचे भत्ते आपल्या बाजार समितीच्या तिजोरीतून जातात. तसेच मी ही भरती करत असताना माननीय उपजिल्हा निबंधक यांना सुद्धा दाद मागली होती, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची मला दाद दिली नाही, कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. पणन संचालक मंडळांना पणन संचालकांना आम्ही दाद मागली होती. त्यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई केली नाही, म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये याच्या संदर्भात दाद मागलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रतिवादी म्हणून शासनाचे सचिव असतील, पणन संचालक असतील, जिल्हा उप निगम निबंधक असतील, सभापती, संचालक मंडळ यांना आम्ही तिथे प्रतिवादी केलेले आहे.
करोडोचा घोटाळा.